CEO Waghmare यांची बदली नाही, वाशिमकरांना दिलासा, आंदोलन तात्पुरते स्थगित. वाशिम, दिनांक 3 ऑक्टोबर. जिल्हा परिषदचे कर्तव्यदक्ष CEOवैभव वाघमारे यांची बदली करू नये यासाठी दिवसभर जिल्हाधिकारी कार्यालयासमोर ठाण मांडून बसलेल्या वाशिम जिल्ह्यातील सर्वसामान्य नागरिकांना सायंकाळी दिलासा मिळाल्याने त्यांनी आपले आंदोलन तात्पुरते स्थगित केले आहे. Maharashtranews24live update. मागील काही दिवसापासून वाशिम जिल्हा परिषदेचे कर्तव्यदक्ष मुख्य कार्यकारी अधिकारी वैभव वाघमारे यांच्या बदलीच्या मागणीसाठी जिल्हा परिषदेच्या कर्मचारी संघटनांच्या वतीने काम बंद आंदोलन पुकारण्यात आले होते. कर्मचाऱ्यांच्या या हेकेखोरपणे पुकारलेल्या आंदोलनाला जिल्ह्यातील सामान्य नागरिकांनी तीव्र आक्षेप घेत वाघमारे यांना पाठिंबा दर्शविला होता. यासाठी समाजमाध्यमातून we support CEO Waghmare असे कॅम्पेनिंग चालवले गेले. या माध्यमातून गावागावातील सामान्य गरीब, शेतमजूर, शेतकरी आणि महिला वर्ग मोठ्या प्रमाणात CEO Waghmare यांच्या बाजूने ठामपणे उभा राहिला. CEO Waghmare यांच्या विरोधात कर्मचारी संघटनांचा विरोध आणि दुसरीकडे CEO यांना जिल्ह्यातील सामान्य नागरिकांचा वाढता पाठिंबा यामुळे संपूर्ण जिल्हा ढवळून निघाला होता. आज कर्मचारी संघटनेच्या आंदोलनामध्ये शिक्षक व ग्रामसेवकांनी मोठ्या प्रमाणात सहभाग घेतला. याला चोख प्रत्युत्तर देण्यासाठी we support CEO या ग्रुपच्या माध्यमातून संघटित झालेल्या तळागाळातील सामान्य लोकांनी एकत्र येऊन जिल्हाधिकारी कार्यालयासमोर लाक्षणिक धरणे आंदोलन केले. यामध्ये जिल्ह्यातील सामाजिक संघटनांनी, राजकीय पक्षांनी सहभाग घेऊन CEO Waghmare यांचे समर्थन केले. कर्मचारी संघटनेकडे संख्याबळ आणि आर्थिक बळ मोठे असूनही वाशिमच्या सामान्य जनतेने त्यांना आंदोलन मागे घ्यायला भाग पाडले. धरणे आंदोलन करताना नागरिकांचे प्रतिनिधी म्हणून एका शिष्टमंडळाने महाराष्ट्र शासनाच्या ग्रामविकास विभागाचे प्रधान सचिव एकनाथ डवले यांची भेट घेऊन निवेदन सादर केले. CEO Waghmare यांची बदली करण्यात येणार नाही असे आश्वासन शासनाच्या वतीने देण्यात आल्यामुळे हे आंदोलन तात्पुरते स्थगित करण्यात आले आहे. Maharashtranews24live update.
त्या सदराखाली सर्व मंडळी आम्ही इथे आलो. CO साहेब वाघमारे साहेब यांची बदली होऊ नये, एक चांगला कर्तव्यदक्ष अधिकारी, सर्व काम करणारा, व्यवस्थित, जो जिल्हा काही मागास होता ते प्रगतीच्या पथावर नेऊन ठेवणारे असे कर्तव्यदक्ष अधिकारी आणि त्यांची बदली करण्याच्या मागे जी काही मंडळी लागली होती तर त्याला विरोध म्हणून आम्ही आलो आणि असं सांगितलं की बाबा यांची जर बदली झाली तर आम्ही सुद्धा रस्त्यावर येऊ. आणि त्या दृष्टिकोनातून आम्ही सकाळी 11 वाजतापासून आतापर्यंत होतो. आत्ता आम्ही सर्व मंडळी निवेदन देण्याकरिता जेव्हा गेलो होतो तिथं जे साहेब होते उपजिल्हाधिकारी आणि इतर मंडळी, त्यांना आम्ही आमचं निवेदन दिलं, आमचं म्हणणं सांगितलं की बुवा याच्या CO साहेबाची बदली करू नये आणि केल्यास मग आम्ही पुन्हा रस्त्यावर येऊ, आम्ही रस्ता रोका करू, एक संविधान पद्धतीनं जो काय विरोध करायचा त्या पद्धतीनं आम्ही विरोध करू.
तर त्यांनी आम्हाला सांगितलं की सध्या तसं काही होणार नाही. त्यामुळे आम्ही आता त्या दृष्टिकोनातून आम्हाला समाधान झालं. परंतु एवढे करून जर सरकारनं केली तर आम्ही संविधानाच्या पद्धतीनं ज्या पद्धतीनं विरोध करता येईल त्या पद्धतीनं आम्ही विरोध करत राहू. आमची चळवळ चालू राहील. धन्यवाद.